Welcome to my blog Fauji Faujan life. तर कसे आहात सर्वजण तुम्ही? I hope सर्वजण तुम्ही चांगले असाल आणि मी पण चांगली आहे. आणि फौजी ड्युटीवरून आले होते आणि आम्हाला जायचं होतं बाहेर. तर आज आम्ही गेलोय आहे फिरायला. खूप दिवसांनी गुवाहाटीच्या रस्त्यांवर फिरायची मजा वेगळीच असते, पण गुवाहाटीमधला ट्रॅफिक खूप जाम लागतो यार आणि निघणं पण खूप मुश्किल होते. तर आम्ही जात होतो आज गोविंदम शॉपमध्ये, जिथं स्वीट्स खूप चांगले मिळतात आणि फेमस गोविंदम गुवाहाटीमधलं फेमस आहे हे. तर आम्ही पोहोचलो होतो आणि तिथं गेल्यावर आम्ही काय खाल्लं असेल? हनीच्या आवडीची इडली आणि सांबार. इथं खूप डिशेस होत्या. इथं चाट, इथलं हे चाट खूप फेमस आहे आणि स्नॅक्स पण मिळते, स्वीट पण मिळते, ज्यूस पण मिळते. आणि तुम्ही बघू शकता, स्वीट शॉप म्हटल्यावर स्वीट तर एवढे होते ना तिथं. माझं तर याच्यावर, त्याच्यावर, त्याच्यावर, याच्यावर खूप मन जायचं, पण मी नाही खाऊ शकली कारण मी डाएटवर होती. तर मी तिथली फक्त स्वीटवाली लस्सी घेतली, कारण गुवाहाटीमधली लस्सी सहजासहजी मला आवडत नाही. पण गोविंदममधली मी लस्सी घेतली, पिली तर मला खूप भारी वाटली. एकदम महाराष्ट्राची चव लागली त्या लस्सीला. आणि त्यानंतर हनीला आणि मला इडली सांबार खायचा होता, तर फौजी साहेबांनी इडली घेतली, प्लस त्याच्यामध्ये डोसा घेतला, पनीर डोसा. तर हनीला तर पनीर खूप आवडते, त्याच्या पप्पांनी त्याच्यासाठी स्पेशल पनीर डोसा घेतला. तर इथं फौजी साहेब त्याला चारत आहे, कारण तो हाताने तर खात नाही. पप्पाचा लाडका मुलगा जो आहे. आणि इथं मी घेतली होती लस्सी, जे मला खूप आवडली आहे. मला आणखी प्यायची इच्छा होती, बट नाही घेतली मी. तर मग आम्ही परत निघालो रस्त्यानी, घराच्या वाटेनी. आणि रात्रीचं वातावरण एवढं भारी असते ना गुवाहाटीमधलं, सगळीकडे लायटिंग लायटिंग आणि पहाडावर घरं म्हटलं म्हणजे तर पाहण्यासारखेच असतात. तर इथं आम्ही निघालो घरच्या वाटेने. तर कसा वाटला ब्लॉग, छोटासा ब्लॉग, मला नक्की सांगा आणि नक्की या गुवाहाटीला.